लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील ज्या लोकसभा मतदारसंघाकडे राज्याचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे असा मतदारसंघ म्हणजे नांदेड लोकसभा मतदारसंघ. राज्याला दोन मुख्यमंत्री दिलेला जिल्हा म्हणून त्या मतदारसंघाची विशेष ओळख. त्यात भाजपनं नांदेडमधून प्रतापराव चिखलीकरांना आणि Congress नं वसंतराव चव्हाणांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. अशा वेळी नांदेडमधील विधानसभा बलाबल कसं आहे, 2019चा लोकसभेचा निकाल काय सांगतो, अशोक चव्हाणांची साथ चिखलीकरांसाठी कशी महत्वाची ठरणार आहे, अशा सर्व गोष्टी आज आपण मिशन लोकसभा या मालिकेतील नांदेड लोकसभा मतदारसंघाबाबतीत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. विषयाच्या सुरुवातीलाच आपण नांदेडमधील विधानसभा बलाबल जाणून घेऊ. नांदेड लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात भाजपचे 2 आमदार, शिवसेना शिंदे गटाचे 1 आमदार आणि Congress चे 2 आमदार आहेत. आणि ashok chavan भाजपकडून राज्यसभेवर निवडून गेल्याने एक जागा रिक्त आहे. त्यामुळे महायुतीचे नांदेड मतदारसंघातील बलाबल अधिक आहे. तसंच या मतदारसंघाच्या इतिहासावर नजर टाकली तर कळतं की हा मतदारसंघ मुळात Congress चा बालेकिल्ला होता. परंतु 2004ला भाजपनं या मतदारसंघात आघाडी घेत Congress कडून हा मतदारसंघ हिसकावून घेतला. त्यानंतर भाजपनं या लोकसभा मतदारसंघात चांगली संघटन बांधणी केली, ज्याची प्रचिती विधानसभेच्या बलाबलातून येते. नायगाव विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे rajesh pawar, मुखेड विधानसभा मतदारसंघात भाजपचे तुषार राठोड आमदार आहेत. या व्यतिरिक्त शिंदे गटाच्या बालाजी कल्याणकरांकडे नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातून आमदारकी आहे. तर भोकर विधानसभा मतदारसंघाची जागा राज्यसभेवर निवडून येण्याआधी अशोक चव्हाणांच्या ताब्यात होती. त्यात तेही भाजपात आल्याने भाजपचं तिथं वर्चस्व निर्माण झालं आहे. आता 2019च्या नांदेड लोकसभा निवडणुकीचा आढावा घेऊ. 2019च्या लोकसभा निवडणुकीत नांदेडमध्ये प्रामुख्याने Congress कडून ashok chavan आणि भाजपकडून प्रतापराव चिखलीकरांना उमेदवारी देण्यात आली होती. तसंच वंचितनं यशपाल भिंगे यांना उमेदवारी दिली होती. यावेळी भाजपकडून नांदेडमध्ये पंतप्रधान narendra modi, तत्कालीन रेल्वे मंत्री पियुष गोयल, तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis, सुधीर mungantiwar अशा अनेक नेत्यांच्या सभा आयोजित करण्यात आल्या होत्या. तर दुसरीकडे Congress कडून राहुल गांधींची सभा आयोजित करण्यात आली होती. तर वंचितचे प्रकाश आंबेडकर, MIMचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी देखील प्रचार सभा नांदेडमध्ये घेतल्या होत्या. या प्रचार सभांमुळे नांदेडचं वातावरण ढवळून निघालं होतं. त्यात वंचितच्या उमेदवारामुळे Congress ला मेहनत घ्यावी लागली होती. त्यावेळी 6 विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यशपाल भिंगे यांना एकूण 1,66,000 इतकी मतं मिळाली होती. पण या निवडणुकीत Congress च्या काही धोरणावर नाराज असलेल्या मतदारांनी भाजपच्या पारड्यात आपली मतं टाकली आणि अशोक चव्हाणांचा पराभव झाला. यंदाही ashok chavan विरुद्ध प्रतापराव चिखलीकर अशी लढत होण्याची शक्यता वर्तवली जात होती. पण ashok chavanंच्या भाजप प्रवेशाने नांदेडमध्ये लोकसभा निवडणुकीत भाजपची सीट फिक्स झाली आहे. त्यातच आता नांदेड जिल्ह्यातील अजित गोपछडे यांना भाजपनं राज्यसभेत खासदार केलं आहे. यावरून भाजपनं नांदेडमध्ये विशेष लक्ष दिल्याचं दिसून येतं. ashok chavan यांच्या भाजप प्रवेशामुळे आता महायुतीचे एकाहाती वर्चस्व निर्माण झालं आहे. त्यात ashok chavan यांच्या राजकीय अनुभवाचा फायदाही लोकसभा निवडणुकीत चिखलीकरांना होणार आहे. अशा वेळी जिल्ह्यात महायुती भक्कम तर महाविकास आघाडी चाचपडत असल्याचं बोललं जात आहे. त्यात Congress ने माजी आमदार वसंत चव्हाण यांना उमेदवारी दिल्यानंतर या पक्षातील मरगळ काही प्रमाणात दूर झाल्याचं दिसतं. पण दुसरीकडे Congress मधील आपल्या समर्थकांना ashok chavan एक एक करून भाजपात आणत आहेत, ज्यामुळे महायुतीची ताकद वाढत आहे आणि Congress ला मात्र त्याचा जोरदार फटका बसत आहे. तसंच वसंत चव्हाण यांच्या रूपानं Congress नं मराठा विरुद्ध मराठा उमेदवार मैदानात उतरवलाय, पण याचा काही फायदा Congress ला होईल का हे आता सांगता येणार नाही. त्यात PratapraoChikhalikar यांच्या नांदेडमधील प्रचार कार्यालयाचं उद्घाटन ashok chavan यांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी चिखलीकर यांच्या विजयाची गॅरंटी दिली. नांदेडमधून PratapraoChikhalikar यांचा विजय निश्चित आहे, त्यासाठी सगळ्यांनी एकत्रितपणे मेहनत घ्यायची आहे असं आवाहनही चव्हाण यांनी केलं. त्यामुळे चव्हाणांच्या साथीने चिखलीकर हा गड राखतील हे निश्चित. त्यात 2019 मध्ये विजय मिळाल्यानंतर भाजपनं नांदेड मतदारसंघात आपली मुळं आणखीन घट्ट रुजवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. विधानसभेसाठी भाजपनं चांगली तयारी सुद्धा केली आहे. तरी तुम्हाला या नांदेड लोकसभा मतदारसंघाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.